नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. तुम्ही नुकतीच एक जाहिरात पाहिली असेल जी सगळ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली, सगळ्या बसस्टॉप्सवरती, केवळ मुंबईत नाही, पुण्यात नाही, नाशिकमध्ये नाही, नागपूरमध्ये नाही, सगळ्या ठिकाणी प्रसिद्ध झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक बॅनर्स लागले, बोर्ड्स लागले, सगळीकडे देवाभाऊचा गजर म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा गजर. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यामुळेच महाराष्ट्र पावन झालेला आहे, महाराष्ट्रात सुवर्णयुग येणार आहे, सोन्याचा धूर येणार आहे असं अनेकांना वाटतंय. ही जाहिरात दोन प्रकारची आहे. एका जाहिरातीत खुद्द फडणवीस हे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर आहेत आणि त्या प्रतिमेला फुलं वाहतात. दुसऱ्या जाहिरातीत अनंत चतुर्दशीनिमित्त गणपतीची पूजा करतात. प्रत्येक वर्तमानपत्राचं जे कव्हर पेज असतं त्या कव्हर पेजवर जाहिरात, आतल्या पानावर जाहिरात. महाराष्ट्रात किती वर्तमानपत्र आहेत, अनेक वर्तमानपत्रात, बड्या बड्या वर्तमानपत्रात आणि बॅनर्सवर, पोस्टर्सवर. बरं, हो होर्डिंगचा जो खर्च असतो तो दररोज दररोज ते त्याच्यानुसार ते भाडं ठरतं. पन्नास कोटी रुपये तरी याच्यावरती खर्च आले असतील देवाभाऊच्या जाहिरातीसाठी. पण खाली कोणाचंच नाव आहे, कोण आहे हितचिंतक? त्या जाहिरात कोणी दिली आहे? सरकारने दिली आहे, केंद्र सरकारने का राज्य सरकारने का महानगरपालिकेने दिले का भाजपने दिले का कोणी दिले? कोणाचंही नाव नाही तिच्यावर. आता अशा जाहिराती जेव्हा इतक्या सर्वत्र प्रकाशित होतात, प्रसारित होतात, तेव्हा त्याचा कर्ता करविता कोण आहे हे द्यायला पाहिजे होतं. जर दिलं नसेल तर आता ईडी चौकशी करणार का की हे कोणी जाहिरात दिली, याच्यामागे कोण आहे, त्यांनी टॅक्स भरलाय का, तो काळा पैसावाला आहे का, तो कोण आहे, तो बिल्डर आहे, तो कॉन्ट्रॅक्टर आहे का, त्याच्यावर सरकारने किंवा देवाभाऊंनी मेहरबानी केली आहे का, कशाबद्दल तो ही जाहिरातून एवढी उधळपट्टी करतोय, कशासाठी, का फक्त देवाभाऊच्या प्रेमापोटी? मग हा पैसा त्यांनी आणला कुठून, याचं उत्तर भाजपनं द्यायला लागेल. अनेक दिवाळी अंकात, अनेक मासिकांमध्ये अशा जाहिराती प्रसिद्ध होतात, हे पहिल्यांदाच घडतंय असं नाही. शुभेच्छुक अमुक अमुक असं नाव असतं, अगदी क्वचितच अशा प्रकारच्या निनावी जाहिराती असतात.
पण प्रमुख दैनिक दैनिकांनी या जाहिराती प्रसिद्ध केल्या होत्या किंवा आहेत. अशावेळी त्यांनी सोर्स काय याचा हे विचारणं आवश्यक होतं आणि निदान याबाबत सरकारकडून खुलासा झाला पाहिजे किंवा देवाभाऊकडनं खुलासा व्हायला पाहिजे, पण तो खुलासा होण्याची शक्यता नाही. मग ते परत सांगतील की हे पूर्वी यांनी केले, पूर्वी त्यांनी केले असं सांगतील आणि कानावर हात ठेवतील. मला सांगा की DevendraFadnavis यांना अशी जाहिरात करण्याची गरज का वाटली? ज्या जाहिरातीत त्यांची प्रतिमा वापरलेली आहे त्यांच्या माहितीशिवाय अशी जाहिरात प्रकाशित होणं शक्य नाही. मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रच काय देश दणाणून सोडला होता. इतकं जबरदस्त आंदोलन त्यांनी केलं. आजही अंतरवाली सराटीला त्यांचा फार मोठा सत्कार झाला, जल्लोष झाला आणि त्यांना अजूनही किती मराठी मराठा समाजाचा आणि अन्य समाजाचा पाठिंबा हे दिसून आलेलं आहे. मराठा समाजाच्या विरुद्ध ओबीसीना उभं करायचं आणि दोन्ही दोघांची मतं घ्यायची हे कोण करतंय हे आपल्याला माहिती आहे. अशा वेळी मनोज जरांगे पाटील यांच्या यांनी सतत सातत्याने अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा आपल्याला पाठिंबा आहे, यांनी आपली कामं केलेली आहेत, हे यांची आपल्याला सहानुभूती आहे असं वारंवार सांगितलं. पण फडणवीसांवर सतत हल्लाबोल केला. मराठा आरक्षण दिल्यानंतर सुरुवातीला असं अनेक भाजपवाले म्हणायला लागले, बघा आमच्या फडणवीसां फडणवीसच असं देऊ शकतात, चित्रा वाघ, राम कदम की फडणवीसच देऊ शकतात, बाकी कोणाला शक्य नाही. म्हणजे असा हा फॉर्म्युला आहे, जबरदस्त काहीतरी एक फॉर्म्युला आहे जो फक्त फडणवीसांकडे आहे. जगात सगळी बुद्धिमत्ता फक्त फडणवीसांना आहे, त्यांच्याच डोक्यामध्ये परमेश्वराने एवढी बुद्धी दिलेली आहे असं त्यांना वाटतं. हा प्रश्न जेव्हा विचारला जरांगेंना की हे आरक्षण फडणवीसांमुळे मिळाले, तेव्हा ते म्हणाले ते आरक्षण ना फडणवीसांमुळे मिळाले ना माझ्यामुळे मिळाले, संपूर्ण मराठा समाज जो रस्त्यावरती उतरला, तहान भूक विसरून रस्त्यावर झोपला, पाणी आणि अन्न मिळालं नसताना सुद्धा मुंबई ज्यांनी सोडली नाही त्याचं हे कर्तृत्व आहे असं त्यांनी सांगितलं. एक प्रकारे फडणवीसांचं श्रेय त्यांनी पूर्णपणे नाकारलेलं आहे आणि जरांगे हे संपूर्ण मराठा समाजाचीच भावना एक प्रकारे बोलतायत, त्यामुळे फडणवीसांचा इथे काही संबंध नाही. मग द्यायचंच होतं हे आरक्षण जे जे काही त्यांनी दिलेलं आहे ते मग अगोदर द्यायचं होतं आंदोलन सुरू होण्यापूर्वी. तीन महिने नोटीस देऊन सुद्धा कुठलीही हालचाल सरकारने केलेली नव्हती. सणसणीत धक्का दिल्यानंतर, हिसका दाखवल्यानंतर मग फडणवीस सरकारला जाग आली हे लक्षात घेतलं पाहिजे.
आता मराठा समाजाचा चे आदर्श हे chhatrapatishivajimaharaj आहेतच, पण ते केवळ मराठा समाजापुरतं मर्यादित नाही, संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात सर्व समाजाचे ते आदर्श आहेत. आणि मग छत्रपती शिवरायांची काय शिवजयंती नाही आहे काय, ऑकेजन काय, मग देवाभाऊ तिथे नतमस्तक होताना, फुलं वाहताना अशी जाहिरात प्रसिद्ध करण्याचं कारण काय? का मराठा समाजाचा जे आदर्श आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दाखवून, त्याच्यापुढे आपण दाखवून मराठा समाजाचा रोष जो आपल्या विरुद्धचा आहे तो कमी करण्याची ही चाल आहे. आणि मराठा समाजाचेही नेते हे फडणवीस आहेत. फडणवीसांचा डी एन ए फक्त ओबीसींचा नाही, तो मराठा डी एन ए सुद्धा आहे, असं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. काय हेतू काय यामागे हे कळायला पाहिजे. आता ज्यावेळी केवळ देवाभाऊचाच फोटो आहे सगळीकडे, अगदी बसस्टॉपवरती सुद्धा आहे, मी बघितलं काल अनेक ठिकाणी गेलो होतो मुंबईत, प्रत्येक बसस्टॉपवरती हेच आहे. ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी गद्दारी करून सरकार स्थापन केल्यानंतर सगळीकडे सगळ्या बसस्टॉपवरती असे त्यांचे आणि <clears throat> फडणवीसांचे फोटो लावले, जेव्हा अजितदादा नव्हते सरकारमध्ये, की हिंदू सणांवरचं संक्रांत हिंदू सणांवरची संक्रांत टळली आमचं सरकार आल्यानंतर, बिनधास्तपणे सण सण साजरे करा अशा प्रकारची जाहिराती होती. करोनामुळे हि हिंदू सण हिंदू सण काय कुठल्याही सणावरती उत्सवावरती बंदी होती, निर्बंध होते, पण असा चुकीचा मेसेज देऊन अगोदरच्या सरकारला बदनाम करायचं आणि आम्ही सणावरचे निर्बंध उठवतो असं दाखवायचं, आणि अशा सगळ्या जाहिराती शासकीय खर्चाने प्रसिद्ध झाल्या. गेल्या निवड लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा शासकीय खर्चाने भरपूर पैसा खर्च केला. आणि हे देवाभाऊ देवाभाऊ ही सुरुवात केव्हा झाली? फडणवीस म्हणतात की मला अनेक वर्ष देवाभाऊ म्हणतात, आम्हाला तर काही माहीत नव्हतं. लाडकी बहीण योजना जाहीर झाली, सर्व श्रेय एकनाथ शिंदेने हडपण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मग अचानकपणे सगळीकडे देवाभाऊचे बॅनर्स लागले आणि देवाभाऊ <clears throat> ने लाडक्या बहिणींवरती कशी कृपा केली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. सगळीकडे अगदी मुंबईहून पुण्याला एक्सप्रेसवेवरती सगळीकडे बॅनर्स लागली होती देवाभाऊची. आणि ते जे आहे त्याचं श्रेय सगळं जे आहे ते माझं आहे असं फडणवीस दाखवत होते, शिंदे म्हणतोय माझंच आहे. अजितदादांच्या हाताला तर अनेक राख्या बांधल्या होत्या आणि ते तर दाखवत होते माझ्यामुळे शक्य झालं, मी काम करणार माणूस आहे, काम कर करणार मीच माणूस आहे असं अजितदादा दाखवत होते. ही श्रेयवादाची लढाई त्यांच्यामध्ये आहे आणि ती चालू राहणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघा, ज्यावेळी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर एकनाथ शिंदेंची काय प्रतिक्रिया बघा. एकनाथ शिंदे म्हणाले की आम्ही श्रेयवादाच्या कोणत्याही लढाईत नाही. बघा, हे म्हणजे अगदी पुण्यपुरुषच आहेत. मग ते मराठा आरक्षण असो किंवा इतर मागासवर्गाचे आरक्षण असो, हक्क असो, mahayuti सरकारने ही कामे केली. गेल्या विधानसभा निवडणुकीतच त्याची चुणूक दिसली होती. आता फडणवीस आणि मी एका टीमच्या रूपाने आमचा दुसरा सामना खेळत आहोत. राज्याचा विकास आणि गरीब गरजूंची मदत करणं हाच आमचा उद्देश आहे. आणि म्हणजे असं त्यांनी दाखवलं आहे की श्रेयवाद, आम्ही श्रेयवादाच्या कोणत्याही लढाईत नाही. आम्ही म्हणजे त्यांना म्हणायचं मी मी श्रेयवादाच्या लढाईत नाही, याचा व्यत्यास काय, याचा दुसरा अर्थ काय, त्यांना सांगायचं काय, श्रेयवादाची लढाई फडणवीस करतायत, खेळतात, भाजपवाले करतात, मी नाही करत. हे यांच्यामध्ये अशी हाणामारी सुरू आहे. बघा, ज्यावेळी अजितदादा आणि अंजना कृष्णा यांचा तो वाद झाला, वाद रंगला आणि अजितदादांची सगळीकडे बदनामी व्हायला लागली, त्यावेळी एकनाथ शिंदे गटामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं, उत् उत्साहाचं आणि उल्हासाचं वातावरण होतं. संघ भाजपामधले जे निष्ठावंत आहेत ते तर खुशीच झाले, खुश खुश होते एकदम. अजितदादाची जेवढी बदनामी होईल तेवढी त्यांना पाहिजे. असे यांचे संबंध आहेत. हे लाडके भाऊ हे जे आहेत तिघं, हे तिघे एकमेकांच्या विरोधात भरपूर काड्या करतात. फक्त महाविकास आघाडीपर्यंत प्रमाणे जाहीरपणे लाथाळ्या त्यांच्यात होत नाहीत, एवढाच फरक आहे. लाथाळ्या होतात तेवढ्याच होतात. आता तुम्हाला सांगतो की गेल्या वेळी एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तुम्हाला आठवत असेल की ती जाहिरात होती की केंद्रात मोदी आणि महाराष्ट्रात शिंदे अशी जाहिरात आली, ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. ही जाहिरात सगळ्या वर्तमानपत्रात होती, त्यामध्ये फडणवीसांचा फोटोच नव्हता. आणि फडणवीसांनी त्याग केला म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकले, पण फडणवीसांचा देवाभाऊचा फोटोच नव्हता त्याच्यात. सगळे भाजपवाले संघवाले खवळले, जाम चिडले ते. अनेकांना संताप अनावर झाला. काही जणांनी प्रतिक्रिया खाजगी, काही जणांनी जाहीर अप्रत्यक्षपणे व्यक्त केल्या. आणि मग ही नाराजी दिसल्यानंतर मग एकनाथ शिंदे म्हणाले की कोणी जाहिरात दिली बाबा ते काय मला माहितीच नाही म्हणे, मला परस्पर जाहिरात दिली, म्हणजे मला हे मान्य नाही, असं असं त्यांनी एक प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मग नवीन जाहिरातीत काय होतं, ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, जनतेचा कौल हा सेना भाजप युतीलाच आहे असा एक कुठला तरी सर्वे त्यांनी केला होता. तो सर्वे मॅनेज करता येतो, एक कोणाकडून तरी सर्वे करून घेतला आणि त्यामध्ये दाखवलं की शिंदेंना सव्वीस टक्के मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंत आहे पसंती आहे तर शिंदेना, एकनाथ शिंदेना सव्वीस पॉईंट एक टक्के, देवेंद्रांना काहीतरी तेवीस टक्के, तेवीस पॉईंट दोन टक्के आणि सेहेचाळीस टक्के जनतेला पुन्हा सत्तेवर हेच आलेले आवडेल असा तो सर्वे होता. आणि हा दोन हजार तेवीस सालीच केला होता, तेव्हा निवडणुका नव्हत्या कुठल्याही.
आणि त्यावेळी मला वाटतं अजितदादासुद्धा मंत्रिमंडळात नव्हते, पण त्याच्यानंतर भाजपमध्ये संताप झाला. हे सगळे श्रेय शिंदेच घेतात की केंद्रामध्ये मोदी आणि मोदींशी मोदी आणि मी आणि DevendraFadnavis कोण? फडणवीस काय करणार आहेत मग? फडणवीस काय घरी बसलेत का? फडणवीस आमचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी शिंदेसाठी त्याग केला आहे, त्यांचा फोटो कुठे आहे? भाजपवाले खवळले अतिशय, हातपाय आपटायला लागले, केस उपटायला लागले. आणि अशामुळे मग दुसऱ्या दिवशी ती जाहिरात त्यांना दुरुस्त करायला लागली. त्यामध्ये शिंदे आणि फडणवीसांचा एकत्रित एकत्रित फोटो होता. आता परत असं आहे, मग ती जाहिरात ती अधिकृत जाहिरात होती, नाव देऊन वगैरे. आता या जाहिरात मला वाटतं नाव दिलेलं होतं, या जाहिरातीत मात्र देवाभाऊच्या जाहिरातीत कोणाचंच नाव नाही. आता कोणाचंच नाव नाही आहे असं म्हटल्यावरती चर्चा सुरू झाली. अहो जाहिरात कोणी दिली आहे, ही एवढे पैसे कोणाकडे आले? पन्नास पन्नास कोटीचा खर्च असेल याचा. मंगलप्रसाद लोढांनी दिला आहे, कारण मंगलप्रसाद लोढा मुंबईतल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये देवाभाऊबरोबर सतत असतात आणि त्यांची महाआरती करत असतात, ते त्यांच्या मागे मागे असतात. देवाभाऊंनी त्यांना मुंबईचं पालकमंत्रीपद, सहपालकमंत्रीपद दिलं होतं, मंत्रिपद तर दिलंच. आणि एवढ्या मोठ्या बिल्डर येतो का मोहित कंबोजनी दिले? मोहित कंबोज हा फडणवीसांचाच एक लाडका माणूस आहे. मोहित कं कंबोजचे काय काय उद्योग आहेत, काय काय उपद्व्याप आहेत हे लोकांना माहिती आहे. तो ज्वेलरीच्या धंद्यात आहे का तो बिल्डरसुद्धा आहे, अनेक गणेश मंडळांच्या इथे त्याचे बॅनर झळकलेले असतात, अशी चर्चा असते. आणि मोहित कंबोज हा त्यांचा अगदी खास माणूस. काही काही माणसं अशी असतात, मुख्यमंत्री असो किंवा केंद्रातले बडे बडे नेते, त्यांचे जे वेगवेगळे व्यवहार असतात, आर्थिक व्यवहार, त्याचे त्यात काही हेराफेरी करायची असेल, मनी लॉन्डरिंगचे उद्योग असतील, काळा पैसा पांढरा करणं, इकडनं पैसा परदेशात पाठवणं, बोगस कंपन्या स्थापन करणं, यासाठी काही माणसं लागतात. त्या ती माणसं ही सगळी कामं करतात. किंवा कधीकधी जो काळा पैसा असतो, जो व्ही आय पी माणसाचा, व्ही आय पी नेत्याचा, तो काळा पैसा अशा या माणसाच्या कंपन्यांमध्ये निनामी पद्धतीने, बेनामी पद्धतीने गुंतवलेला असतो. आता हा मी एक सहज विषय सांगितला, याचा या विषयाशी काही संबंध नाही, तुम्हाला माहितीच आहे मला काय म्हणायचं ते. तर ही जाहिरात कोणी दिली हा प्रश्न आहे. आता ही जाहिरात को कोणी दिली? मग रोहित पवार जे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नेते आहेत, त्यांनी म्हटलं की ही जाहिरात त्यांच्या माहितीनुसार ही कुठल्या तिराईत व्यक्तीनेच, म्हणजे महायुतीतल्या मित्रपक्षाच्या एका नेत्यांनी ती जाहिरात दिलेली आहे, अशी त्यांची माहिती. मग आता ही जाहिरात त्यांनी का दिली असेल देवाभाऊची? देवाभाऊचे महाआरती त्यांनी का केली असेल? देवाभाऊचं स्तोत्र का म्हटलं असेल? त्याचं कारण असं आहे की तो जो कोणी नेता आहे त्याला ही चमचेगिरी करून त्याला अगोदरच फायदा देवाभाऊने दिला असेल आणि अजूनही त्याला काही कॉन्ट्रॅक्ट हवी असतील, काही लाडका त्याच्या लाडक्या ठेकेदारांना काही कामं मिळावीत, असं काही असू शकेल. कोणी हे बघा, एम एम आर डी एची कामं असतात अनेक, सिडकोची कामं असतात अनेक, M S R D C म्हणजे रस्ते महामंडळाची अनेक कामं असतात. यातलं कोणीही असू शकेल ठेकेदार की जे ज्या ज्याला प्रचंड ठेके मिळतात आणि पाच पन्नास कोटी रुपये खर्च करणं अशा माणसाच्या दृष्टीने काहीच नाही, असं काहीही असू शकतं. आता बघा, हे काळा बाजारवाले बिल्डर्स अशा जाहिराती देतात अनेकदा, निनावी पद्धतीची जाहिराती. आता ही जाहिरात अशाच कोणी दिली का? कोण आहे हितचिंतक? गेल्या वेळी जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाली होती जी शिंदेच्या नावाने, शिंदे मुख्यमंत्री असताना आणि भाजप खवळला होता तेव्हा, आणि मग ती दुरुस्ती दुरुस्त करून जाहिरात छापावी लागली. शिंदेंनी खेद व्यक्त केला, मला काही माहीत नव्हतं असं ते म्हणाले. म्हणजे बघा भाजपची ताकद किती, भाजपने असा सज्जड दम भरला शिंदेना की त्यांना खुलासा करावा लागला, जाहिराती दुरुस्त दुरुस्ती करावी लागली. आता बघा, शंभूराज देसाई तेव्हा काय म्हणाले होते की राष्ट्रामध्ये मोदी महाराष्ट्रात शिंदे अशी जी जाहिरात होती त्यामध्ये ते म्हणाले की ही जाहिरात हितचिंतकांनी दिली आहे. शंभूराज देसाई जे शिंदेचे खास आहेत, खासम खास आहेत, पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर सेना भाजपचे नेते आहेत ना, म्हणजे मोदी आहेत आणि इथे शिंदे आहेत, एवढं वाईट वाटून कशाला घेता असं शंभूराज म्हणाले. सेना भाजपचे आहेत ना, आमची दोस्ती आहे आणि आमचं आम्ही बघून घेऊ असं शंभूराजांना म्हणायचं होतं. पण शंभूराजांचं म्हणणं काही त्याच्यामुळे काही भाजपचं समाधान झालं नाही आणि मग त्यांना त्याची दुरुस्ती करावी लागली. आता बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो की अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना केवढा धरणीकंप माजला होता. अशोक पवर पर्व अशी जाहिरात एका मराठी वर्तमानपत्रात पहिल्यांदा एका मराठी वर्तमानपत्रात आली होती. आणि मग ही जाहिरात कोणी दिली, काय दिली, ती पेड न्यूज आहे का, पेड जाहिरात आहे का, त्यामुळे मुख ही मुख्यमंत्र्यांची अशी जाहिरात दिली कशी, हे काय प प्रकार आहे, अशोक चव्हाणांनी त्यासाठी पैसे दिले का, यावरून हे सगळं प्रकरण कोर्टात गेलं होतं. अशोक चव्हाणांची यथेच्छ बदनामी बदनामी करण्यामध्ये जे माहेर आहे महाराष्ट्रातली संघटना, नागपुरी संघटना आणि त्यांचा लाडका पक्ष, त्यांचा त्यांचाच पक्ष भाजप हा कसा आहे तुम्हाला माहिती. त्यांनी भरपूर बदनामी अशोक चव्हाणांची केली, कारण तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते, मुख्यमंत्री होते.
आता मग ही जाहिराती देवाभाऊची आहे, यासाठी प्रचंड पैसा खर्च झालेला आहे. मग तो पैसा आणला कोणी? याबाबत कुठलाही भाजपवाले ज्याला नैतिकतेचं फार पडलेलं आहे असा एकही भाजपवाला म्हण बोलत नाही त्याच्याबद्दल. आणि भाजपमध्ये व्यक्तिस्तोम नसावा अशी परंपरा आहे. मग सरसंघचालक ते म्हण असे त्याबद्दल सतत सुनावत असतात मोहन भागवत की व्यक्तिस्तोम असता कामा नये, पहिल्यांदा राष्ट्र, मग पक्ष आणि मग आपण, असा विचार केला जातो. म्हणजे राष्ट्राचा विचार न करता फक्त देवाभाऊचा विचार चाललाय का? का देवाभाऊला मोदींचा पॅटर्न आवडतोय? मोदीं जसं स्वतःचे ढोल पिटतात, स्वतःचे व्यक्तिस्तोम, फक्त मी आणि पक्ष, पक्ष त्यांचा काय म्हणतात घरगडी झालेला आहे, पक्षाला काही महत्त्व देत नाही. ते सांगतील तो तसाच तसाच पक्षाला पक्ष घ्यावा लागतो, म्हणजे बाजू घ्यायला लागतो. ते म्हणाले की सकाळी तर सकाळ, दुपारी तर दुपार. त्या पद्धतीनेच त्याच पॅटर्नवरती देवाभाऊने महाराष्ट्रामध्ये आपला पक्ष चालवलेला आहे. फक्त देवेंद्र फडणवीसांना महत्त्व, त्यांचा फोटो, त्यांची जाहिरात, त्यांचा इव्हेंट, सगळी गुंतवणूक तेच आणतायत. ते परदेशात जातात, तिकडनं पैसे आणतात आणि महाराष्ट्राचा विकास करतात. बाकी लोक भारतीय जनता पक्षामधले, महायुतीतले सगळे झोपतायत. बाकी कोणीही मंत्री काही काम करत नाही, फक्त फडणवीस काम करतात. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण दिलं नाही, फक्त फडणवीसांनी दिलं, कारण तेच देऊ शकतात. ओबीसींना जे काही दिलं ते फक्त फडणवीसांनी दिलेलं आहे. कदाचित मंडल अहवाल सुद्धा त्यांनीच लिहिलं असेल कदाचित. कदाचित संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होऊन महाराष्ट्र स्थापन झाला, पण मला असं वाटतं की फडणवीसांच्याच पूर्वावतारामुळे महाराष्ट्र साकार होऊ शकला असेल. यशवंतराव चव्हाणांनी काही केलं नाही ना वसंतराव नाईकांनी काही केलं, सगळं देवाभाऊंनी केलेलं आहे असं आपण समजायचं. बघा कशा प्रकारचा व्यक्तिस्तोम चालू आहे, कशा प्रकारची जाहिरातबाजी चालू आहे. अरे महाराष्ट्रावरती करोडो रुपयांचं कर्ज आहे, रोजच्या रोज आठ आठ शेतकरी आत्महत्या करतात. या जानेवारीपासूनचा आकडा आहे सहाशे सातशे लोकांनी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ठेकेदारांची बिलं थकलेली आहेत. इथे कूपर हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या अंगावरून उंदीरही फिरतायत. रस्त्यांची वाट लागलेली आहे, मोनोरेल बंद पडती आहे, मेट्रोच्या स्टेशनमध्ये पाणी घुसतंय, कशाला कुठल्याही नव्या कामाला पैसे नाही आहेत. एस टी कामगारांचे पगार वेळेवरती किंवा चार दिवस अगोदर दिले म्हणून ढोल पिटवावे लागत आहेत. अनेक महिने त्यांचे वेळेवर पगार होत नव्हते आणि देवाभाऊच्या जाहिरातीवरती एवढा खर्च केला होता. तुम्ही म्हणाल हा शासनाच्या ति तिजोरीतनं होत नाही आहे. अरे पण नैतिकता काही आहे की नाही तुम्हाला? तुमच्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी तुम्ही हे करताय सगळं.
देवाभाऊचाच गजर. आणि केवळ हे दाखवण्यासाठी की देवाभाऊंनीच मराठा आरक्षण दिलं, देवाभाऊ हे मराठा समाजाचे हिरो आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न. मनोज जरांगेंच्या ऐवजी देवाभाऊंचा तिथे पुतळा बसवा असं तुम्हाला म्हणायचं आहे का? मराठा समाजाच्या काळजात मनोज जरांगे पाटलांनी जे स्थान मिळवलेलं आहे ते रोज जाहिरात दिल्या तरी फडणवीसांना ते स्थान मिळणार नाही, हे पक्क आहे. केवळ जाहिरातबाजी करून तुम्हाला यश मिळवता येणार नाही, लोक बघतायत. देवाभाऊ हे लक्षात ठेवा. आणि लाडक्या बहिणींना सुद्धा ज्या प्रकारे गंडवागंडवी केलेली आहे तुम्ही, तेही लाडक्या बहिणींच्या लक्षात आहेत. आज ना उद्या लोक या सगळ्याचा हिशोब करतील, परफेक्ट कार्यक्रम करू शकतील, हे लक्षात ठेवा. एवढंच. धन्यवाद.